नऊवारीचे असे काही Unique Patterns जे नक्की तुम्ही यावर्षी ट्राय केले पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, नऊवारी साड्यांचे अनेक प्रकार आहेत. आपल्याला फक्त नऊवारी साडी इतकंच साधारण माहिती असतं. तसंच आज आपण आणखीन काही प्रकार जाणून घेणार आहोत. सो नक्की हा व्हिडिओ सेव्ह करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर सुद्धा करा. पहिली, ब्रायडल ब्राह्मण nauvari saree. पूर्वीपासून ना ब्राह्मण पद्धतीच्या नऊवारी साड्या या विवाह सोहळ्याच्या वेळी नेसल्या जातात. बरं, ही नऊवारी साडी नेसायची ना एक विशेष पद्धत आहे. या साडीच्या काठाकडचा भाग हा उचलून कमरेला खोचला जातो, ज्याला ना ओचा असं म्हटलं जातं. पूर्वी ना महिला या ओच्यामध्ये खूप वस्तू ठेवायच्या, कारण हा ओचा साधारण 8 ते 10 इंचाचा असतो. शिवाय ना यामध्ये निऱ्यांचा घोळ देखील जास्त असतो. दुसऱ्या क्रमांकावर आहे कॉटन ब्लेंड nauvari. बरं, बऱ्याच जणींना ना सुळसुळीत साड्या आवडत नाहीत. अगदी चांगल्या प्रकारे अंगाला व्यवस्थित चिटकून राहणारी nauvari आणि कॉटन ब्लेंडच्या साड्या त्यासाठी खरंच खूप उत्तम ठरतात. या साड्या ना तुम्हाला अंगाला जास्त घाम आला तरी ते टिपून घेतात. बरं, ही कॉटन ब्लेंडची nauvari आहे ना ती नेसायला खूप सोपी असते आणि अंगाला व्यवस्थित फिट देखील बसते. आणि ही साडी आहे ना ती सहसा ब्राह्मण अथवा पेशवाई पद्धतीने नेसली जाते. तिसऱ्या क्रमांकावर आहे बिग बॉर्डर nauvari. लग्नात ना वेगवेगळ्या पद्धतीच्या नऊवारी साड्या वापरल्या जातात, पण काही जणांना ना मोठ्या अर्थातच बिग बॉर्डर नऊवारी साड्या नेसायला भरपूर आवडते. बरं, या मोठ्या बॉर्डरमुळे काय होतं की नवरीचा जो साज असतो तो अधिक चांगला आणि उठून दिसतो. आणि जेव्हा कधी ही साडी नेसाल ना तेव्हा यावर डिझायनर ब्लाऊज जर तुम्ही वापरताय ना तर खरंच ही साडी अजून छान दिसेल. बरं, यामध्ये ना अनेक व्हरायटीज असतात आणि तुम्हाला पैठणी साड्यांमध्ये अशा बिग बॉर्डरच्या नऊवारी साड्या देखील मिळू शकतात. या बिग बॉर्डर नऊवारी साडीचा जो पदर असतो ना हा अगदी सरळ रेषेमध्ये काढलेला नसतो आणि खांद्यावरून वर खाली अशा प्रकारे तो काढला जातो. त्याशिवाय ना मागचा काष्टा हा दोन्ही काठ मधोमध यावे अशा पद्धतीने काढला जातो. त्यामुळे ना या साडीचा काठ हा नीट एका रेषेत समोर दिसतो. चौथ्या क्रमांकावर आहे पैठणी nauvari. नववधूसाठी पैठणी ही तर खासच असते. बऱ्याचदा ना लग्नासाठी पैठणी ही शिवून सुद्धा घेतली जाते, पण ती शिवून घेतलेली नऊवारी साडी कशी नेसायची हे समजण्यातच जास्त वेळ जातो. ही पैठणी nauvari तुम्ही पेशवाई अथवा ब्राह्मण कोणत्याही पद्धतीने नेसू शकता. आणि या नऊवारी साडीवर जर तुम्ही दागिने परिधान केले तर ही साडी अजून उठून दिसेल. पाचव्या क्रमांकावर आहे कोल्हापुरी nauvari. यामध्ये साधारण 2 काष्टा असलेल्या नऊवारी साड्या असतात, ज्याला ना जिजाऊ डबल काठ असं देखील म्हटलं जातं. पण कोल्हापूरमध्ये बऱ्याच भागांमध्ये शेतकरी महिला ज्या नऊवारी साड्या नेसतात त्या साधारण गुडघ्यापर्यंत नेसतात, पण ही नऊवारी साडी तुम्ही सुद्धा पायापर्यंत नेसू शकता. सहाव्या क्रमांकावर आहे पेशवाई nauvari. ही नऊवारी साडी नेसायची पद्धत साधारण ब्राह्मण पद्धतीप्रमाणेच आहे, पण ब्राह्मण पद्धतीच्या तुलनेमध्ये पेशवाई नऊवारीचा ओचा हा फारच कमी असतो असं म्हणायला हरकत नाही. इतका मोठा ओचा हा या पद्धतीत काढला जात नाही, अगदी 4-5 इंचाचा ओचाच काढला जातो.
सुरुवातीच्या काळात ना पेशवाई नऊवारी साडी नेसण्यासाठी जरीच्या साड्यांचा वापर केला जायचा, पण आता ना त्यामध्ये बऱ्यापैकी बदल झालेला आहे. बरं, तुम्हाला यामधली कोणती नऊवारी साडी आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच आम्हाला वेगवेगळे टॉपिक सुचवत राहा. पाहत रहा Lokmat Sakhi.